नमस्कार मित्रांनो, आज आम्ही नवीन डिश बनवत आहे बटाट्याचे परोठे. त्यासाठी आम्ही बटाटे उकडून घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, बटाटे उकडून आम्ही त्याचा किस केलेला आहे आणि आता आम्ही याच्यात कांदा आणि जिरे फ्राय करून घेतोय आम्ही आता. तर एक दोन ते तीन मिनटं याला थोडंसं लालसर झाल्यानंतर आम्ही हे पूर्ण साहित्य याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि याची भाजी करणार आहे आधी, त्याच्यानंतर मग परोठे करणार आहे. आता आम्ही याच्यामध्ये हळद टाकतोय, मीठ चवीनुसार. आता आम्ही याच्यात बटाटे ॲड करतोय. आता याला प्रॉपर फ्राय करून मस्त भाजी करणार आहे याची आणि नंतर मग याच्यात अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण मस्त. आता आम्ही ॲड करतोय जिरे धन्याची पावडर. छान चव येते याच्याने जिरे धन्याची पावडर टाकल्यानंतर. आणि आता याच्यानंतर आम्ही टाकतोय याच्यात कोथिंबीर बारीक कापलेली आहे एकदम, आणि त्याच्यात आपण ॲड करतोय आता थोडंसं थोडंसं आम्ही लिंबू याच्यात पिळतोय टेस्ट येण्यासाठी. तुम्ही ॲड करू शकता, हे ऑप्शनल आहे, फक्त जस्ट टेस्ट येण्यासाठी आम्ही फक्त ॲड करतो याच्यामध्ये. अर्धा लिंबू आम्ही याच्यात पूर्ण व्यवस्थित टाकलेला आहे, पिळला आहे याच्यात. अशी मस्त भाजी रेडी झालेली आहे. वा, मी आता पीठ मळून घेतलेलं आहे आणि याच्यात आम्ही त्याच्या बटाट्याचे परोठे करण्यास पूर्ण रेडी झालेला आहे. आता अशा प्रकारे आम्ही याचे आता गोल उंडे करून घेतलेले आहेत आणि आता याच्यामध्ये जाणार आहे सारण बटाट्याचं. अशा पद्धतीनं पूर्ण रॅप करून घ्यायचं आहे आणि आता जसं पोळ्या लाटतो आपण तसं लाटतोय. आता अशा प्रकारे गोल, पलटी नाही मारायची, पलटी जर केलं पोळी तर पूर्ण तुटून जाईल. थोडंसं तेल ॲड करतोय आम्ही याच्यात. आता आम्ही तव्यावर घातलंय शेकण्यासाठी. एक प्रकारे पूर्ण आता एक चमच तेल ॲड केलेलं आहे आणि आता याच्यात वरती एक एक तीन दोन ते तीन मिनटं आम्ही याच्यात पूर्ण असं प्रॉपर याला पोळ्यासारखं ॲड करणार आहे आणि मस्त आपला पराठा रेडी होणार आहे आता.
चला, दुसराही पराठा रेडी होतोय आता. तर अशा प्रकारे आपले जे बटाट्याचे परोठे आहेत रेडी झालेले आहे. ह्याच्यासोबत आम्ही थोडीशी कोथिंबीर ठेवली डेकोरेशनसाठी आणि प्लस आपण दहीसोबत बटाटे परोठे खातोय. चला तर आपण आता खायला सुरू करू. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.